नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत बच्चे कंपनीचं आवडतं chocolate icecream. घरच्या घरी अतिशय सुंदर आइस्क्रीम तयार होतं, अगदी सॉफ्ट आणि कोणत्याही ब्रॅन्डेड आइस्क्रीम इतकंच चविष्ट, स्वादिष्ट. पण बर्फाचे कण होऊ नयेत म्हणून काय काळजी घ्यायची ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. बघू शकताय तुम्ही, अगदी सॉफ्ट, क्रीमी आणि सुंदर chocolate icecream तयार झालेला आहे. यातल्या कोको पावडरचं प्रमाण आणि बर्फाचे कण होऊ नयेत म्हणून आपण करेक्ट रेशो सगळ्या साहित्यांचा व्यवस्थित बघणार आहोत स्टेप बाय स्टेप. बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर, सॉफ्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वादिष्ट आइस्क्रीम तयार झालेलं आहे. तर चला बघूया यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर या प्रमाणात या व्हिडिओमध्ये मी सगळ्या साहित्यांचा रेशो सांगणार आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि दूध अगदी कोमट करून घ्यायचं आहे सगळ्यात आधी. लक्षात ठेवा, म्हशीचं दूध घ्यायचं आहे आणि पाणी न घालता हे आधी फक्त कोमट करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. पॅक अगदी कोरडा करून घ्या आणि मगच तो भांड्यात फोडायला घ्या. गॅस मिडियम ठेवलेला आहे. इतर साहित्य मिक्स करण्याआधी थोडंसं दूध कोमट करणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे गुठळ्या होत नाही. हे बघू शकताय तुम्ही, मीडियम गॅसवर कोमट झालेलं आहे. आता चमचे बघूया. हा आहे एक टेबलस्पून, हा आहे एक टीस्पून, अर्धा टीस्पून आणि पाव टीस्पून. हे सगळे चमचे जर आपल्याकडे असतील तर आइस्क्रीम बनवणं सोपं जातं, शिवाय प्रमाण चुकत नाही. अगदी अचूक प्रमाणात आइस्क्रीम व्यवस्थित तयार होतं. एक कोरडा बाउल घेतलेला आहे. सगळी भांडी कोरडी असल्याची खात्री करून घ्या. त्यामध्ये टी तीन टेबलस्पून मिल्क पावडर घ्यायची आहे. अगदी प्रमाण व्यवस्थित मोजून घ्या, सपाट चमचे भरायचे. तीन टेबलस्पून मिल्क पावडर. त्यानंतर ही आहे जी एम एस पावडर, एक टेबलस्पून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, सपाट चमचा भरलेला आहे. ही पावडर आइस्क्रीमला व्हॉल्यूम देते आणि आइस्क्रीम दुप्पट बनवते, शिवाय ती रवाळ टेक्स्चर देते. त्यानंतर ही आहे सी एम सी पावडर. ही आइस्क्रीम घट्ट बनवून ठेवते आणि वितळू देत नाही पटकन. ही एवढीच घ्यायची आहे, अर्धा पाव चमचा आहे हा. खूप जपून घ्या, ह्या पावडरी सांगितलेल्या प्रमाणातच घ्या. या दोन पावडरीशिवाय आइस्क्रीम बनवणं अशक्य आहे.
या पावडर्स फ्रेश असल्याची खात्री करून घ्या. त्यानंतर आपण घेऊया कोको पावडर. दोन सपाट टेबलस्पून घ्यायची आहे, यापेक्षा जास्त किंवा कमी प्रमाण घेऊ नका. अगदी ब्रॅन्डेड आइस्क्रीम तयार होतं. खूप जास्त प्रमाणात कोको पावडर घेतली तर खूप कडवट आइस्क्रीम तयार होतं, त्यामुळं अर्ध्या लिटरसाठी दोन सपाट चमचे घ्यायचे. आता या सगळ्या पावडर्स आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून यात कॉर्नफ्लोअर मिक्स करणं बाकी आहे. या सगळ्या पावडर्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. याच स्टेजला तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा मिक्स करू शकता, पण मी ते थोड्या वेळानंतर विसरल्यामुळं थोड्या वेळानंतर मिक्स केलेलं आहे. सगळ्या कोरड्या पावडर्स ह्या अशा सगळ्या मिक्स करून घ्यायच्यात व्यवस्थित, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. आता त्यानंतर जे आपण कोमट करायला दूध बा बाजूला ठेवलं होतं, कोमट झाल्यानंतर गॅस बंद करून ठेवला होता. लागेल तसं दूध यामध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि याची पातळ पेस्ट बनवायची आहे, त्यामुळं अजिबात गुठळ्या बनत नाहीत. तीन चार मिनिटं ही पेस्ट फेटून घ्यायची आहे. आता कॉर्नफ्लोअर मिक्स केलं आहे मी, दीड टेबलस्पून आहे हे. यापेक्षा कॉर्नफ्लोअर अजिबात जास्त मिक्स करू नका, फक्त दीड टेबलस्पूनच कॉर्नफ्लोअर मिक्स करायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्या गुठळ्या मोडून घेणं खूप गरजेचं आहे. थंड दुधात मिक्स केलं तर गुठळ्या होऊ शकतात, म्हणून दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. सगळ्या पावडर्स अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅस बंद आहे. आधी सगळ्या पावडर्स आपल्याला या अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आहे. अतिशय सुंदर टेक्स्चरचं खूप सुंदर आइस्क्रीम तयार होतं. आता साखर मोजून घेऊया. अर्ध्या लिटरसाठी चार टेबलस्पून साखर लागणार आहे. यापेक्षा कमी किंवा जास्त साखर अजिबात घेऊ नका, फक्त चार टेबलस्पून साखर घ्यायची आहे. आता गॅस सुरू केलेला आहे मी. गॅस मीडियम आहे, त्यामध्ये आता साखर मिक्स केलेली आहे. न थांबता असं चमच्यानी ढवळत राहायचंय. हे बघू शकताय तुम्ही, फक्त साखर मिक्स केलेली आहे आता. आता आपण जे सगळ्या पावडर्सचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते पुन्हा एकदा तळातून नीट ढवळून घ्यायचं आहे. गुठळ्या नसल्याची खात्री करायची आहे. आपण दूध कोमट घातल्यामुळं गुठळ्या होतच नाहीत, पण तरीसुद्धा पुन्हा एकदा चमचा फिरवून खात्री करायची. बघू शकताय तुम्ही, अगदी लम्स फ्री बॅटर तयार झालेला आहे.
गॅस मीडियम आहे. आता हे सगळी पेस्ट आपल्याला दुधात ओतून घ्यायची आहे आणि न थांबता चमचा हलवत राहायचा आहे. हे बघू शकताय तुम्ही, व्यवस्थित पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे. आता हे मिश्रण नीट तळापासून ढवळून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवा, फुल गॅसवर अजिबात मिश्रण उकळू नका, ते खाली लागू शकतं. तळापासून व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, न थांबता ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. अगदी छान व्यवस्थित लम्स फ्री तयार होतंय आपलं मिश्रण. लक्षात ठेवा, गॅस मीडियम करायचा आहे. हे बघू शकताय तुम्ही, एकही गुठळी तयार झालेली नाही आहे, कारण आपण कोमट दुधात या सगळ्या पावडर्स मिक्स करून घेतल्या होत्या. खूप सुंदर आइस्क्रीम तयार होतं. या रेशोमध्ये एकदा आइस्क्रीम नक्की करून बघा. आता त्यानंतर हे डार्क चॉकलेट आहे मोरडेचं, पन्नास ग्रॅम आहे. पन्नास ग्रॅमच टाका, अर्धा लिटरसाठी पन्नास ग्रॅम हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याला किसून किंवा फोडून घेण्याची काही एक गरज नाही आहे, ते पटकन दुधात वितळतं. हे न थांबता असं ढवळत राहिल्यामुळं आइस्क्रीम व्यवस्थित मेल्ट होतं. हे बघू शकताय तुम्ही, मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तीन चार मिनिटात आइस्क्रीम व्यवस्थित मेल्ट होतं. हे बघू शकताय तुम्ही, कलरसुद्धा बदललाय आता. डार्क चॉकलेट अगदी छान मेल्ट झालेलं आहे, मिक्स झालंय या मिश्रणामध्ये आणि लम्स फ्री बॅटर तयार झालेला आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आता मी हे खाली उतरून घेतले. यातली वाफ जाईपर्यंत आपल्याला चमचा ढवळत राहायचं आहे, त्यामुळं वाफ लवकर निघून जाते आणि रूम टेम्परेचरला मिश्रण लवकर यायला मदत होते. दहा तरी मिनिटं आपल्याला ही प्रोसेस सुरू ठेवायची आहे. वाफ निघून जाणं खूप गरजेचं आहे. असंच मिश्रण ठेवून दिलं तर वाफेमुळं पाणी पकडू शकतं आणि त्यामुळं क्रिस्टल्स होतात. त्यामुळे ही काळजी नक्की घ्या, यात वाफ साठू देऊ नका. वेळ देऊन करण्याची गोष्ट आहे ही, त्यामुळं जेव्हा तुम्हाला अगदी छान मोकळा वेळ असेल तेव्हाच आइस्क्रीम करायला घ्या. आता ही आहे अमूलची क्रीम, अर्धा कप आहे. अर्धा कप अमूल क्रीम आपल्याला मिक्स करायची आहे. फेटून घेण्याची किंवा गरम करण्याची काही गरज नाही, पॅकमधून अशीच मोजून घ्यायची आहे अर्धा कप. आणि हे मिश्रण थोडंसं गरमच आहे, यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. मिश्रण थोडंसंच गरम असल्यामुळं ही क्रीम व्यवस्थित क्रीम अशी मिक्स करून घ्या. न थांबता ही प्रोसेस सुरू ठेवा. बघा आता लम्स फ्री अगदी छान सुंदर स्मूथ बॅटर तयार झालंय. वाफ अजिबात साठू द्यायची नाही, म्हणजे क्रिस्टल्स होतच नाहीत. आता रूम टेम्परेचरला हे मिश्रण येणं गरजेचं आहे आणि त्यानंतर दिवसभरासाठी मी सेट करायला फ्रीजमध्ये हे असंच भांडं ठेवून दिलं होतं. आता अर्धा तास हे बाहेर ठेवायचं आहे रूम टेम्परेचरला आणि त्यानंतर आईस्क्रीम घट्ट असतानाच त्याचे तुकडे काढायचे आहेत. हे जर तुम्ही पूर्णपणे मेल्ट होऊ दिलं आणि मग मिक्सरला लावलं तर त्यात क्रिस्टल्स तयार होतात. त्यामुळे घट्ट असतानाच हे मिक्सरला लावून घ्यायचे. थोडा त्रास होतो, पण हे घट्ट असतानाच असं चमच्यानी किंवा उलथण्यांनी घट्टच काढून घ्या आणि मिक्सरला लावून घ्या. थोडं थोडं लावायचं आहे, खूप जास्त सगळंच जर तुम्ही एकाच वेळी मिक्सरला लावलं तर मिक्सर खराब होऊ शकतो. त्यामुळं थोड्या थोड्या प्रमाणात हे मिश्रण फेटून घ्या. थोडा वेळ हे भांडं असंच रूम टेम्परेचरला बाहेर ठेवल्यामुळं काढणं सोपं होतं, पण खूप मेल्ट होऊ देऊ नका. बघा आता थोडंसंच मिश्रण मी भांड्यात घेतलेलं आहे. आता हे फिरवून घेते. आता उरलेलं पण आपण हे काढून घेऊया आणि असंच फिरवून घेऊया. ही प्रोसेस खूप गरजेची आहे. मिश्रण फेटून घ्यायचं आणि त्यानंतर भांड्यामध्ये सेट करायला रात्रभरासाठी आपण ठेवून देणार आहोत. हे असं सगळं व्यवस्थित काढून घ्या. आता सहज निघतंय कारण अर्धा एक तास झालेला आहे. थोडा त्रास जरी झाला तरी ही काळजी जरूर घ्या. फेटलेलं मिश्रण आता एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात सेट करूया. रात्रभरासाठी हा डबा सेट करून घ्यायचा आहे, म्हणजे छान सेट होईल आईस्क्रीम. दुसऱ्या दिवशी हे आईस्क्रीम खायला तयार होतं. बघा आईस्क्रीम सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. आईस्क्रीम तयार. नक्की ट्राय करा आणि रेसिपी सफर सबस्क्राईब, शेअर.